तुम्ही जर वजन कमी करत असाल, तुम्ही जर डाएट करत असाल, आता भातामध्ये साखरेचं प्रमाण जास्त असल्यामुळे स्थूलपणा वाढतं किंवा डायबिटीस किंवा मधुमेह मंडळींना डॉक्टरांनी भात बंद करायला सांगितलंय का, तर या सगळ्या गोष्टींचा विचार करता आज आपण अजिबात भाताचा उपयोग न करता म्हणजे बिना तांदळाची डाळ खिचडी कशी बनवायची ते बघणार आहोत. डाळ खिचडी म्हटलं की अगदी सगळ्यांना आवडते, पण यामध्ये तांदळाचा उपयोग केल्यामुळे बरेच जण ते वर्ज्य करत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये अजिबात भात तांदूळ न वापरता झटपट होणारी कुकरला डाळ खिचडी बघणार आहोत. अगदी लहान बाळापासून ते वयोवृद्ध आजी आजोबांपर्यंत सगळ्या वयोगटाला चालू शकते. नुसतीच खायला छान लागते, तर नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. आजची ही पचायला हलकी, चवीला मस्त डाळ खिचडी कुकरला तयार करणार आहोत. अगदी झटपट तुम्हाला खायला मिळेल. त्यासाठी कुकरला मेजरिंग कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात मुगाची डाळ घेतलेली आहे. आता सगळ्या डाळीच्या तुलनेत मुगाची डाळ एक तर पचायला हलकी, अगदी लहान बाळापासून दात नसलेल्या आजी आजोबांपर्यंत सगळ्यांनाच ही पचायला हलकी. शिवाय यामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त असतं. आता इथे आपण फक्त अर्धा कप मुगाची डाळ घेतलेली आहे. एक तीन जणांना व्यवस्थित ही खिचडी पुरते. तुम्हाला जास्त प्रमाणात घ्यायची असेल तर तुम्ही जास्त प्रमाण घेऊ शकता. आता दोन ते तीन पाण्याने डाळ स्वच्छ आपण धुवून घेतलेली आहे. धुतल्यानंतर हे पाणी आपण काढून टाकणार आहोत. अर्धा कप तुमची डाळ असेल तर त्याला अर्धा कप आपण इथे प्लेन ओट्स घेतलेले आहेत. जितकी डाळ तितकेच तुम्हाला ओट्स घ्यायचे आहे. कोणत्याही फ्लेवरचे नाही तर प्लेन ओट्स आपल्याला इथे घ्यायचे आहे. जिथे डाळीसाठी आपण तांदूळ घेतो तिथे डाळीसाठी आपल्याला इथे ओट्स घ्यायचे आहे. आठवड्यातून किमान एकदा तरी ओट्स खाल्ल्यामुळे ना महत्त्वाचं म्हणजे शरीराला ऊर्जा मिळते, रोगप्रतिकार शक्ती वाढवते. यामध्ये भरभरून कॅल्शियम, फायबर असल्यामुळे आपल्या शरीरासाठी खूप जास्त हेल्थ बेनिफिट आहे. आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप चांगला आहे. रक्तातील साखरेला नियंत्रित ठेवतं, पचनक्रिया सुधारते. म्हणजे साखरेमुळे आपल्या डायबिटीस किंवा मधुमेह पेशंटला भात जिथे वर्ज्य सांगितलंय त्याऐवजी तुम्ही इथे ओट्स शिजवून खाऊ शकता. तसं बघायला गेलं तर ओट्सचे तसे बरेचसे पदार्थ आहे. पुढे पुढे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करीनच. आता इथे आपण प्लेन डाळ खिचडी तयार करतो आहोत म्हणून प्लेन आपण इथे ओट्स घेतलेले आहे. यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, मध्यम आकाराचा टोमॅटो रफली चिरून घेतलेला आहे. आता तुम्ही लहान मुलांसाठी किंवा आजी आजोबांसाठी करताय, भाज्या खात नसतील तर मग अशा वेळेस तुम्हाला ज्या भाज्या यामध्ये घालायच्या, ज्या पौष्टिक भाज्या आहेत तर तुम्ही चिरून किंवा किसून यामध्ये वापरू शकता. आपण इथे एक मध्यम आकाराचा गाजर चिरून घातलेला आहे, एक हिरवी मिरची तुकड्यांमध्ये घातली आहे. लहान बाळांसाठी करताय, आजी आजोबांसाठी करत असाल तर थोडंसं कमी तिखट करा. आता हे बुडेल इतकंच आपण यामध्ये पाणी घेतलं आहे. म्हणजे अर्धा कप डाळ, अर्धा कप आपण इथे ओट्स घेतले तर त्यासाठी दोन ते अडीच कप आपण इथे साधं पाणी घातलं आहे. व्यवस्थित हे सगळे जिन्नस यामध्ये बुडले पाहिजे.
अगदी पाव चमचा आपण यामध्ये मीठ घेतलंय. नंतर कमी वाटेल तर वरून नंतर घालता येतं. आता हे सगळे जिन्नस छान एकजीव करून घेतले. कुकरला झाकण लावणार आहोत आणि मध्यम आचेवर साधारणतः एक तीन ते चार शिट्या काढून घेणार आहोत. तुमच्या कुकरला डाळ शिजायला जितका वेळ लागतो त्यानुसार तुम्हाला याची शिटी घ्यायची आहे. गॅस शक्यतो कमीच ठेवायचा आहे, म्हणजे मध्यम आचेवर हे करपणारसुद्धा नाही आणि अगदी मऊसूद छान शिजून तयार होईल. चार शिट्या घेतलेल्या आहे. कुकर संपूर्ण कोमट झाला नंतरच आपण याचं झाकण उघडून बघितलेलं आहे. तर बघू शकता अगदी छान मऊसूत मिळण्याप्रमाणे हे छान शिजून तयार झालेलं आहे. आता तुम्ही यामध्ये ज्या कोणत्या भाज्या घालत असाल त्यामध्ये आजी आजोबा लहान बाळं असतील तर त्यांना तुकड्यांमध्ये आवडत नसेल तर असं हे मॅश किंवा असे चांगलं कुस्करून तुम्हाला घ्यायचं आहे. अगदी पळीने काही सेकंदात होतं. तुम्ही जर तरुण असाल, दात व्यवस्थित असतील तर मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये अशाच भाज्या ठेवल्या तरीसुद्धा चालू शकेल. जसं तुम्हाला असेल तुमच्या सवडीने तुम्हाला हे करता येईल. तर थोडंसं मॅश करून घेतलं आणि थोडेसे तुकडे आपण असे हे ओबडधोबड कुस्करून घेतलेले आहे. असं चांगलं झालं की एका वेगळ्या भांड्यामध्ये हे शिजवून घेतलेलं काढून घेतलं आहे. याच कुकरमध्ये आपण याला फोडणीसुद्धा देणार आहोत, म्हणजे वेगळी भांडी खराब करायची नाही. तुम्हाला हवं असेल तर असंच तुम्ही बिन फोडणीची सुद्धा खाऊ शकता, ती सुद्धा छान लागते, पण फोडणी दिल्यामुळे आणखी याला छान रुचकरपणा येतो. आता यामध्ये अर्धी पळी किंवा एक दोन ते तीन चमचे आपण तेल घेतलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही साजूक तूप वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. जे वजन कमी करताय तर ऑलिव्ह ऑइल वगैरे वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. ते छान कडकडीत गरम झालं की अगदी पाव चमचा मोहरी फुलवून घेतलेली आहे. आठ दहा लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यात ठेचून घेतल्या, तुम्ही बारीक चिरून घेतल्या तरीसुद्धा चालू शकेल. पाच सहा कढीपत्त्याची ताजी पानं घालणार आहोत. तर लसूण आपल्याला थोड्या लालसर रंगावर थोडासा क्रिस्पी होईपर्यंत करून घ्यायचा आहे, म्हणजे याचा स्वाद सगळा तुमच्या डाळ खिचडीला येतो. लसूण इथे चांगला गोल्डन रंगावर झाला की अगदी सगळ्या शेवटी अर्धा चमचा जिरं घेणार आहोत. जिरं सुरुवातीलाच घालायचं नाही, नाही तर पटकन करपतं, थोडासा करपट फ्लेवर तुमच्या डाळ खिचडीला येतो, म्हणून सगळ्या शेवटी घालायचं आहे. अगदी पाव चमचा आपण इथे हिंग घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे. मध्यम आचेवर अगदी खरपूस फोडणी आपण करून घेतलेली आहे. सगळ्या शेवटी थोडीशी कोथिंबीर भुरभुरणार आहोत, म्हणजे फोडणीला थोडीशी घातली की चवीला डाळ खिचडी अगदी छान लागते. असं चांगली खरपूस आपली फोडणी तयार झालेली आहे. आता या फोडणीमध्ये एक मूठभर आपण इथे फ्रोझन मटार घातलेला आहे. तुम्ही जर ताजा मटार सोलून घालत असाल तर डाळ श-, शिजतानाच तुम्ही त्यामध्ये घालू शकता, म्हणजे त्याबरोबर चांगले शिजून तयार होईल. फ्रोझन मटार घातल्यामुळे याला शिजवायला फार जास्त वेळ लागत नाही. एक दोन मिनटं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये शिजवून घेतलेली डाळ आणि ओट्स आपण घातलेला आहे. ही खिचडी तशी खूप जास्त घट्ट नसते, थोडीशी पातळ असते, म्हणून थोडंसं अर्धा कप आपण यामध्ये पाणी वाढवलेलं आहे. तुम्हाला जितकी पातळ घट्ट लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. सुरुवातीला जरी तुम्हाला थोडीशी पातळ वाटत असेल, थोडीशी कोमट किंवा गार झाली की आणखीन छान याला दाटसरपणा किंवा घट्टसर होते, त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता सगळ्यात शेवटी थोडीशी टेस्ट करायची आहे. मीठ गरजेपुरतं तुम्हाला इथे वाढवायचं आहे. लक्षात असू द्या, आपण डाळ आणि हे शिजवताना सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं होतं.
त्यानुसार तुम्हाला यामध्ये मीठ घालायचं आहे. छान एकजीव करायचं आहे. आता मध्यम आचेवर अर्धवट झाकण लावायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनटं आपण मध्यम आचेवर याला छान आपण वाफवून घेणार आहोत. असं केलं की फोडणी भातामध्ये छान एकजीव होईल आणि डाळ खिचडीला चवही अगदी छान लागेल. तर साधारणतः इथे चार मिनटं मध्यम आचेवर आपण करून घेतलं आहे आणि या स्टेजला गॅस आपण बंद केलेला आहे. जर तुम्हाला थोडंसं तिखट आवडत असेल तर फोडणीमध्येच थोडंसं लाल तिखटसुद्धा तुम्ही यामध्ये वाढवू शकता, पण अगदी आपण साधी सोपी केलेली आहे. सकाळी सकाळी नाश्त्याला जरी तुम्ही एक दोन वाट्या जरी खाल्ल्या तरी एक पाच सहा तास भूक लागणार नाही आणि यामुळे तुमच्या शरीराला खूप जास्त ऊर्जा मिळते. रात्री काही हलकं फुलकं तुम्ही खाता तर अशा वेळेस तुम्हाला ही डाळ खिचडी खाता येईल. आता तुम्हाला जर डाळ खिचडी खायला खूप आवडते पण तांदळामुळे तुम्हाला डाळ खिचडी खायला होत नसेल तर अशा वेळेस ही ओट्स खिचडी नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा, म्हणजे रोजच्या रोज ज्या रेसिपी मी अपलोड करते प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल आणि प्रत्येक रेसिपी तुम्हाला अगदी न चुकता पाहता येईल. आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे मसाले जर तुम्हाला घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. व्हॉट्सअपला हाय मेसेज करायचा म्हणजे मसाल्यांची लिस्ट आणि फोटो बघायला मिळतील. किंवा आपल्या कुकिंग तिकीट मराठीची वेबसाईट आहे तिथून घेऊ शकता. फ्लिपकार्टला आपले मसाले मिळतात. सगळ्यांच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि पिन कमेंटमध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा. रेसिपी इथपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.